पहा मित्रांनो, आज खूप सारे मासे लागले आहेत जाळ्याला. शिंगटा आहे, मरळ आहे. चला तर आज जाऊया अजून एका नवीन ठिकाणी मासे पकडायला. हा जरा खराब रोड आहे, आउटसाईडला आहे, तरी आपण चाललेलो आहे. बघूया आता काय काय भेटते आपल्याला तिकडे गेल्यावर. खूप खराब रोड आहे मित्रांनो, गाडी चालवता येत नाही. मित्रांनो पहा, नदीवर पूर्ण जलपर्णी आलेली आहे, पाणी म्हणून दिसत नाही आहे काही. पहा किती सुंदर बगळे दिसत आहेत नदीवर. खूप छान आणि सुंदर वातावरण झालेलं आहे. नदीतील पाणी खूप आतमध्ये जावं लागत आहे आपल्याला. पहा, सगळं शेतीच्या साईडचा रोड आहे. अजून थोडं जवळ चालू आहे. आता आपण एक 5 मिनिटात पोहोचलेत आपण नदीवर. हे पाहू शकता तुम्ही, नदीवरची जलपर्णी पूर्ण नदी कव्हर केली, काही पाण्याचा थेंब दिसत नाही असा.
तर वाटते का आखी नदी कशी अशी शेवाळणी भरली. यांचं पूर्ण काय माहिती शेवाळ आपली नदी अख्खी
तरी बघूया आपण किती मासे भेटतात आपल्या नशिबात.
ते तरी घाट मंदिरच्या साईडला आता काढलेलं आहे.
तर चला जाऊया नदीवर, बघूया काय काय भेटते. तर आता आपण पोचलो आहे, मासे पकडत आहे तिकडे. पहा, थोडेफार लोक मासे पकडत आहेत. हे दोन पूल आहेत, इथं मध्ये समोरच आपल्याला मासेमारी करायचे आहेत. ते पहा, आपले काही मित्र मासेमारी करत आहेत, तर आपल्याला पण तिथेच जायचं आहे. तर चला आता बघूया काय काय भेटते आज आपल्याला.
आज तर काय मासा भेटला नाही,
खूप ऊन आहे आज मित्रांनो, मासे पण किती भेटतात माहीत नाही, तरी पाहूया, ट्राय करू, काहीतरी भेटेलच आपलं, पाहूया.
तरी पण आपण उद्या मरळीची फक्त साईज बघणार आहे.
तर मित्रांनो हे पहा, दिवसभराची मेहनत केल्यावर एवढे मासे आज आपल्याला भेटले आहेत. तर आता हे सगळे घेऊन आपल्याला मार्केटला जायचं आहे. पहा किती सुंदर अजून जिवंत आहेत पाण्यात ठेवल्यामुळे. तर चला मित्रांनो, आता जाऊया मार्केटला आणि पाहू किती भाव.